नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मागच्या 1 ऑक्टोंबरच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता सायली इकडे अर्जुनला म्हणत होते की तुम्हाला माहिती आहे ना ती तन्वी आहे, मग तुम्ही का उगाच प्रयत्न करत आहात? तुम्ही प्रयत्न केल्याने काही सिद्ध झालं? ती खोटी प्रिया आहे म्हणून तुम्ही ठरवलं? अर्जुन म्हणतो हो तुमचं बरोबर आहे, तुमचं ऐकायला पाहिजे होतं, ती खरीच तन्वी आहे, तिच्या पायावर खरोखर तुळशीपत्राचं चिन्ह आहे. मग त्या सायली म्हणते त्यावर मी सांगितलं होतं ना तुम्हाला त्यावर प्रयत्न करू नका, काय घडलं? जे काही आहे ना ती खोटी तन्वी नाही आहे, खरोखरच ती तन्वी आहे. असं कसं सगळे विश्वास ठेवू शकतील? म्हणून तर ती तन्वीच आहे ना, तुमचाच उगाच वेडेपणा करत आहात तुम्ही, तुम्हाला काही कळत नाही आहे असं अर्जुनला सायली रागवत असते. ह्यापुढे खबरदार तुम्ही असं काही प्रयत्न केला तर. मग अर्जुन त्यावर म्हणतो की बरं ठीक आहे, नाही करणार, ती खरोखरच तन्वीच आहे. मग आता तन्वी इकडे बाहेरून आलेली असते. मग तितक्यात अस्मिता म्हणत असते, अगं तन्वी तू कुठे होतीस दिवसभर, मी तुला किती शोधलं माहिती आहे. मग त्यावर ही म्हणते अगं मी अर्जुनच्या खोलीत होते गं. मग त्यावर रविराज बाहेरून येत असतात, तितक्यात ते ऐकलेले असतात अर्जुनच्या खोलीत म्हणजे ना अर्जुनशी बोलायला गेले होते, म्हणजे मी आत्ता कॉलेजला गेलते, लेक्चर संपून आत्ता आले. मग त्यावर रविराज म्हणतात हो बरोबर आहे, परत कॉलेजला चाललेले आहे मी, असं ती त्या दोघांना सांगते. त्यावर अस्मिता म्हणते आत्ताच तर आली आहेस ना, परत काय चालली आहेस? त्यावर रविराज म्हणतात हो बरोबर आहे, जे काही आजकाल चाललं आहे ना प्रतिमाच्या बाबत, त्यामुळे तुझं जरा करिअरकडे डिस्टर्ब होत चाललेलं आहे ना बाळा, आता तू ना लक्ष दे नीट, असं रविराज तन्वीला सांगत असतात. मग तन्वी म्हणते असू दे बाबा, माझ्या आईसाठी एवढं सॅक्रिफाईस करू शकते ना, आईला बघून सगळं मॅनेज करून मी ऑफ कॉलेज बघू शकते बाबा, मॅनेज करते मी, म्हणून ती निघून जाते. मग त्यावर रविराज म्हणत असतात आता हिचं करिअर नुकसान नाही व्हायला पाहिजे, ती छान लक्ष द्यायला पाहिजे तिच्याकडं, असं आपण काहीतरी केलं पाहिजे, असं रविराज मनातल्या मनात म्हणते. इकडं प्रिया कॉलेजला जातो म्हणून सांगून इकडे महिपत, साक्षी आणि नागराजला भेटायला आलेले असते. ती सांगत असते तितक्यात नागराजला, मग तो नागराज म्हणतो की मला माहितीच होतं तू हे घोळ करून ठेवणार. मग त्यावर प्रिया साक्षी म्हणते की ह्या प्रिया ना वेडपट आहे, ही बावळट आहे, तुला कळत नाही का गं, त्या अर्जुनला डाऊटच कसं काय आला तू खोटी तन्वी आहेस हे. त्यावर ही प्रिया म्हणते गप्प बस गं, मी एवढी पण बावळट नाही आहे, तू समजते तितकी तू शांत बस, पण मी मॅनेज केलेलं आहे, अर्जुनला डाऊट आलेला आहे पण मी मॅनेज केलेलं आहे सगळं, असं ती प्रिया असं साक्षीला सांगते. मग ती सगळं झालेला प्रकार त्यांना सांगत असते. त्या दिवशी अर्जुनचं बोलणं, चैतन्याने अर्जुनचं बोलणं तिनं ऐकून घेतलेलं असतं चोरून. तिला वाटतं की हा अर्जुन प्रेमाचं नाटक करत आहे माझ्याशी, आता बघ तू माझ्याशी पंगा घेत आहेस का, तुझं काही खरं नाही. मग तितक्यात ती दरवाजाबाहेर बसली असती, तिला खोकला येतो. मग तिला खोकल्यावर अर्जुनला डाऊट आलेला असतो. अर्जुन दरवाजा उघडतो तर ती पळून जाऊन लपलेली असते. अर्जुनला कोणीतरी ऐकल्यासारखं वाटत असते, पण ती लपल्यावर त्याला काही कळत नाही. ही मात्र चोरून ऐकलेली असते. मग त्याचा बदला घेत असते. अर्जुन ड्रामा करतोय का, आत्ता बघ मी त्याचं कसं करते. बिचारा अर्जुन माझ्यावर विश्वास ठेवून सगळं भुलला आहे, असं ती महिपत नागराज आणि साक्षीला सांगत असते. मी इतकी पण बावळट नाही आहे. मग त्यावर नागराज म्हणतो, हो तू हुशार आहेस हे माहिती आहे, कधी कधी तुझं कौतुक पण करावं. त्यावरती म्हणते, इतकं हळू आवाजात कोणी कौतुक करतं, जरा करा की मोठ्यानं. हो आम्ही तुझं कुठं करावं तिथं कौतुक केलेलं असतं, आता गप्प बस, असं साक्षी प्रियाला बघते. हे बघ अँकलेट दिलं आहे त्याने मला, मी बरोबर त्याला माहीत आहे की मला कळालं होतं की त्याला स्केच पेनचं डाग हे डाऊट आलेला आहे, म्हणून हे मी परमनंट टॅटू काढून घेतलेला आहे. हे बघा, अति हुशार आहेस गं तू, असं साक्षी म्हणते. हो मी हुशारच आहे, आता कुणाला डाऊटच येणार नाही, त्यांना हे मानावंच लागेल की मीच खरी तन्वी आहे, हे परमनंट टॅटू तर जाणार नाही आहे. आता इकडे अर्जुनलाही मोठं फसवत असतं. अर्जुनला वाटत असतं की मला आता तिच्याकडून सगळं समजून घेता येणार आहे. तितक्यात अर्जुन आणि चैतन्य बोलत असतात. अर्जुन सांगत असतो की अरे मी स्वतः बघितलं आहे, ते स्केच पेनचं डाग नाही आहे, खरोखर बर्थमार्क आहे, तुळशीपत्राचं चिन्ह आहे. त्यावर चैतन्य, अरे मी स्वतः बघितलं आहे की त्या दिवशी खेळण्याच्या दिवशी तिच्या पायावर काहीही नव्हतं, आत्ता कसं काय आलं? अरे तुझं लक्ष गेलं नसेल, कदाचित तुझा दुपट्टा पडला असेल पायावर म्हणून ते दिसलं नसेल तुला, अर्धवट दिसलं असेल, असं अर्जुन चैतन्याला म्हणत असतो. पण चैतन्याचा विश्वास बसत नाही. पण अर्जुन म्हणतो, हो हे नक्कीच आहे, तुला आता मी काय फोटो काढून दाखवायला पाहिजे होता का आहे. ह्यांचं बोलणं ही चोरून ऐकत असते. मग इकडे चोरून ऐकत असते आणि ती इकडे प्रतिमाला गोळी औषध द्यायला आलेली असते. तितक्यात सायलीसुद्धा आलेली असते. सायलीला म्हणत, आई हे घे गोळी, बरं असू दे, तुला माझ्याशी बोलायचं नाही आहे का, बरं ठीक आहे बोलू नकोस. मग सायलीला पण म्हणते ती, तरी म्हणलं मी अजून का आली नाही ही बाई माझ्या आईजवळ मस्का मारायला. मग प्रियाला सायली बरोबर उत्तर देते, मी नाही आले गं, तू हे विसरली असेल, ह्या खोलीतलं पाणी संपलं आहे म्हणून मी पाणी द्यायला आले आहे. इकडं चैतन्याने अर्जुनचं बोलणं ती ऐकलेली असते. मग तिला वाटत असतं आता झालं यांचं गेम ओव्हर, करणार म्हणजे करणार, मी माझ्यावर डाऊट घेतात का, हे खरी तर मीच आहे, हे यांना स्वीकारावंच लागेल, दोघं बसा भांडत. मग तितक्यात ती अर्जुनजवळ जाते, अर्जुन म्हणून ती पळत अर्जुनजवळ जाऊन मिठी मारते. अर्जुनला कसं तरीच वाटत असतंय, पण त्याचा नाईलाज असतो, तो खोटं खोटं ड्रामा करत असतो. पण हे अर्जुनला कुठंतरी डाऊट वाटत असतं, कसं तरी वाटतं. ती मिठी मारत असते. अरे अर्जुन, मला ना तुझ्याशी टाईम स्पेंड करायचा आहे रे, तू असं का करत आहेस? अर्जुन तिला टाळत असतो. अगं मला काम आहे ना, माझं काम झालं की मी तुला नक्की हे करेन, असं ती अर्जुन म्हणत असतो. ती काही ऐकत नाही. अरे तू आपल्याबद्दल ह्या चैतन्याला सांगितलं नाहीस का? अरे सांगण्यात काय, मित्र आहे सोड तसं, पण तो समजून घेतो. एक मित्र एका मित्राला समजून घेणार नाही असं कधीच होत नाही. तो समजून घेतला असेल. बघ ना आता घरातल्या सगळ्यांना आपला विषय माहीत नाही आहे ना, म्हणून सगळे असतात, आपल्या दोघांना टाईम स्पेंड करता येत नाही ना, पण ह्या चैतन्य आहे ना, ह्याला समजू दे, हा काय करणार आहे, हा तर तुझा मित्र आहे ना, हा काहीच करणार नाही, उलटा आपल्याला सपोर्ट करणार. ती त्याला घट्ट मिठी मारलेली असते. अर्जुनला मात्र ते आवडत नसतं. चल अर्जुन, आपण बाहेर गार्डनमध्ये जाऊया. अर्जुन मात्र म्हणत असतो, नाही आहे मला थोडं काम आहे, मी काम करून येतो, तू चल पुढे. नाही अर्जुन, काम नाही, मला आत्ताच्या आत्ता तुझ्याशी बोलायचं आहे. म्हणून ती गार्डनमध्ये अर्जुनला ओढत ओढत घेऊन जाते. इकडे चैतन्य मात्र तोंडाला हात लावून बसलेला असतो. इकडे सायली प्रतिमा आत्याशी बोलायला आलेली असते. म्हणते की अहो प्रतिमा आत्या, आमच्या बोलण्यावर तुम्ही काही लक्ष देऊ नका, ही प्रिया आणि मी तशीच आहे, ती लहानपासून आम्ही एकत्र वाढलो आहे ना, म्हणून जरा भांडणाची सवय आहे आम्हाला, आमचे खटके उडतात असे सारखे, तुम्ही काही समजून घेऊ नका, प्रियाचा स्वभाव तसंच आहे. मग प्रतिमा आत्या ह्यावर सायलीला म्हणते, तू छान बोलतेस, ती प्रिया नाही छान बोलत, असू दे, एकेकाचा स्वभाव असतो तसा, एकेकांची बोलण्याची पद्धत असते प्रतिमा आत्या, तशी तुम्ही काही समजून घेऊ नका, ती तशीच आहे. मग ही इथे गार्डनमध्ये अर्जुनला घेऊन गेलेली असते, कारण अर्जुनची मज्जा बघायची असते हिला अर्जुनला. मग ती म्हणता म्हणता विलास काकांचा विषय काढते आश्रमातील. अरे काय सांगू यार, लहानपणी ना इथं आपण दोघं किती छान खेळत होतो, तुला आठवते त्या गवतावर किती छान नाचतो, तुला आठवतंय ना अर्जुन? मग अर्जुन त्यावर म्हणतो, हो हो आठवतंय ना. मग त्यावरती म्हणते, लहानपणी ना आश्रमात असायचो ना, आश्रमातले दिवस खूप बोरिंग होते रे ते ना. मग अर्जुन त्यावर म्हणतो, आता ही विषय काढलीच आहे तर आपण हिच्याकडून काहीतरी काढून घेऊया, हिच्याकडून काहीतरी समजून घेऊया, ही सांगेल नक्कीच, विषय काढेल ही, असं अर्जुन म्हणून मनातल्या मनात म्हणून तिला विचारतो, हो तुम्ही मूव्हीला जात असाल ना आश्रममध्ये? नाही रे, तसं काही जास्त आमचे इम्पॉर्टंट तेवढे नाही आहेत तिथले काही किस्से, एकदाच गेलो होतो मोहीला, पण तेही प्रकार खूप भयंकर होता, आठवणीत राहण्यासारखाच होता, इतका घाणेरडा तो अनुभव होतो ना, काय विचारूच नकोस रे अर्जुन. काय झालं होतं गं त्या रात्री, म्हणजे तुला मैत्रीण कोणी नव्हते ना, मग तू सगळं विलास काकांशी शेअर करायची. मग तितक्यात ती मुद्दाम ठसका लागल्यासारखा नाटक करते. पाणी पाणी म्हणून अर्जुन पळत पळत येतो पाणी घ्यायला. मग सायली किचनमध्ये स्वयंपाक काहीतरी करत असते. मग विचारते, काय हो इतकं गडबडीत पाणी कुणाला घेऊन चालला आहात? मी नंतर सांगते, मला आता टाईम नाही आहे, असं म्हणून अर्जुन निघून जातो. तिच्यासाठी पाणी आणलेला असतो. मग ही म्हणते, तुला आता माझ्याबद्दल जाणून घ्यायचं आहे ना, मर्डरबद्दल मी सांगितले तर खरं, बघू आता तुझी मज्जा, असं अर्जुनला ही प्रिया मनातल्या मनात म्हणत असते. बिचाऱ्या अर्जुनला काहीच माहीत नसतं, पाप त्याला सगळं विचारत असतो तो, ती काहीतरी सांगितले म्हणून ही एवढा मोठा ड्रामा करत असते, त्याला माहीत नसतं. आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे, ही अर्जुन आणि ही डेटवर अर्जुनसाठी डेट फिक्स केलेली असते. अर्जुनला खूप पिडून पिडून विचारत असते, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना अर्जुन, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना अर्जुन. अर्जुनला मात्र आता भयंकर राग आलेला असतो. अर्जुन रागा रागात म्हणतो की नाही आहे गं, सोड मला, तुझे काय नखरे चालू आहेत, माझं प्रेम तुझ्यावर अजिबात नाही आहे, माझं प्रेम फक्त सायलीवर आहे, तुझ्यावर कधी प्रेम होऊच शकत नाही माझं, मी फक्त सायलीवर प्रेम करतो, असं अर्जुन म्हणल्यावर इकडं सायली चोरून ऐकत असते. सायली मात्र प्रचंड खुश होते, सायलीवर प्रेम आहे म्हणल्यावर. बघू येणाऱ्या भागात काय.